हे तपास आपण सुरुवातीलाच का केलं नाही? आपल्या सर्वांच्या मनात एक पाल चुकचुकत होती, सगळ्यांना दिसत होतं, तरी जनता का गप राहिली? adani किती नैतिक मार्गाने व्यवसाय करतो याचा तपास का लागला नाही? या गोष्टीची चौकशी का केली नाही? या भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज का उठवला नाही? या सर्व गोष्टी आपल्या देशातच होत राहिल्या, पण आपण पाहत राहिलो. प्रशासन व उद्योगपती भ्रष्टाचार करत राहिले, तरी न्यायपालिका आपली गप्प का राहिली? अशा उद्योगपतींना पाठीशी कोण घालते? कोणाचा यांच्या डोक्यावर आशीर्वाद आहे? मी एवढे प्रश्न केले आहेत. प्रकरण काय आहे नेमकं? आंतरराष्ट्रीय स्तरावर अदानींच्या भ्रष्टाचाराचे भांडाफोड कसा झाला आहे? अदानींवर कोणकोणत्या आरोपाचा खटला अमेरिकेच्या न्यायालयात चालणार आहे? हे आपण आज विस्ताराने पाहूयात. बातमी थोडी मोठी होणार आहे, कारण काम ही तसं मोठं करून ठेवलंय. प्रकरण असे आहे की अमेरिकेच्या न्यायालयात adani ग्रुप आणि ॲज्युअर पॉवर या दोन कंपनीला एक कॉन्ट्रॅक्ट मिळालं होतं. आठ गिगावॉट्स आणि चार गिगावॉट्स सोलार पॉवर वीज एका फिक्स दरात सप्लाय करण्यासाठी. आता या वीज सप्लाय कोणाला करणार आणि कोणासाठी करणार? तर भारत सरकारच्या सेकी एस ई सी आय अर्थात solar energy corporation of India ही सरकारी कंपनी खाजगी कंपन्यांकडून वीज घेऊन स्टेट इलेक्ट्रिसिटी कंपनीला विकणार होते. स्टेट इलेक्ट्रिसिटी कंपनी ती असते जी आपल्या प्रत्येक राज्यातील गाव, शहर, वाड्या, वस्त्यांवर वीज पुरवठा करत असते आणि दरमहा त्याचे बिलही आपल्याला येत असते. आता अडचण येथे ही झाली की सेकी जी केंद्र शासनाची कंपनी आहे तिला कोण खरेदीदार मिळाला नाही. राज्यात वीज पुरवठा करणारे स्टेट इलेक्ट्रिसिटी कंपनी ही वीज खरेदी करण्यास नकार दिला. कारण होते विजेची किंमत जास्तच आहे, महाग आहे. केंद्र शासनाची जी कंपनी आहे ती adani आणि ॲज्युअर पॉवर कंपनीकडून वीज घेऊन राज्याला पुरवठा करत होती. पण आता स्टेट इलेक्ट्रिसिटी वीज महाग असल्या कारणाने सेकीकडून वीज खरेदी करत नव्हते. मग आता adani ग्रुपला आणि त्यांच्या कंपनीला एक प्रश्न पडला की आता आपण या करायची काय या सोलार प्लांटचे आणि या पवनचक्कीचे? हे बंद पडले तर पवनचक्कीच्या पात्याला गंज लागेल. मग अडाणीची खाजगी कंपनी चालवणाऱ्या अतिहुशार लोकांनी एक डोकं लावलं की आपण स्टेट इलेक्ट्रिसिटी कंपनीला पैसे देऊ, लाच देऊ आणि सेकीकडूनच म्हणजे केंद्र शासनाच्या कंपनीकडूनच वीज विकत घ्यायला भाग पाडू, त्यांना लाच देऊ, त्या लाचेच्या पैशाने मग ती वीज महाग असो किंवा जो दर ठरलेला आहे त्याच दराने राज्याने केंद्राकडून म्हणजेच सेकीकडून या कंपनीकडूनच वीज खरेदी करावी. यासाठी अदानीच्या कंपनीकडून अधिकारी वर्गाला पुढे लाच देण्यात आले. दुसरीकडे याचा परिणाम पहा, दुसरीकडे याचा फटका सर्वसामान्याच्या खिशाला होत असला तरी स्टेट कंपनीने महागड्या किमतीतच सेकीकडून वीज घेऊन राज्यात त्याचा पुरवठा केला पाहिजे असा अदानीच्या कंपनीतले काही अतिहुशार लोकांनी बुद्धी लावली. मग इकडे भारतातल्या सर्वसामान्य नागरिकांना कितीही लाईट बिल येऊ दे, कितीही वीज बिल येऊ दे, त्यांना त्याचं काही देणं घेणं नाही. आता हे सर्व प्रकरण अमेरिकेच्या न्यायालयात गेले व आंतरराष्ट्रीय स्तरावर सर्वत्र पसरले की गौतम अदानीनेच या प्रकरणात स्वतःचा सहभाग घेऊन त्यांनीच अधिकाऱ्यांना लाच दिली. एकंदरीत लाचखोरी, सुरक्षा घोटाळा प्रकरण अशा पद्धतीचे आणखीन पाच आरोप अदानींवर न्यूयॉर्कच्या न्यायालयात दाखल झालेले आहेत. प्रकरण काय आहे हे समजून घेतल्यानंतर आता अदानींवर, गौतम अदानींवर पाच आरोप कोणकोणते केले आहेत त्याचा तपशील आपण थोडक्यात घेऊ. पहिला आरोप असा आहे की conspiracy to violate the Foreign Corrupt Practice Act, म्हणजेच अमेरिकेत कार्यरत असलेल्या कंपन्यांनी परदेशी अधिकाऱ्यांना लाच देण्यास सक्त मनाई आहे. या नियमाचे उल्लंघन करणाऱ्यास फॉरेन करप्ट प्रॅक्टिस ॲक्ट अंतर्गत कारवाईला सामोरे जावे लागते. adani व त्यांच्या सहकाऱ्यांवर हा पहिला आरोप लावण्यात आलेला आहे. अमेरिकेच्या कायद्यानुसार जर तुमची गुंतवणूक किंवा कंपनी अमेरिकेत स्थित असेल किंवा आहे तर जगभरात तुम्ही कुठेही व्यवहार करत असाल तर लाच देऊ शकणार नाही. म्हणूनच अमेरिकेत बसल्या बसल्या आपल्या देशातील उद्योगपतींच्या अटकेचे वॉरंट निघतात. याचा सर्वांनी जरा विचार करायला हवा. आरोप नंबर दोन, securities fraud conspiracy. Adani green energy लिमिटेडचे दोन अधिकारी गौतम adani व त्यांचा पुतण्या सागर adani, विनीत जैन यांच्यावर कंपनीचा भ्रष्टाचार तसेच शेअर होल्डर गुंतवणूकदारांची दिशाभूल करण्याचा आरोप आहे. आरोप नंबर तीन, वायर फ्रॉड कन्स्परन्सी. यामध्ये गुंतवणूकदारांना विश्वासात न घेणे आणि गुंतवणूकदारांनी जे पैसे यांच्या कंपनीत गुंतवलेले आहेत त्या पैशांचा कसा वापर होत आहे कसा नाही हे त्या शेअर होल्डरला कळू न देणे, गुंतवणूकदारांवर अविश्वास दाखवून त्यांची फसवणूक करणे, अशा पद्धतीचे हा तिसरा आरोप होता. आरोप नंबर चार, बॉन्ड फ्रॉड. दोन हजार एकवीसला गौतम अदानींनी त्यांच्या गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी बॉन्ड तयार केले. त्या बॉन्डचे आमिष दाखवून आम्ही तुम्हाला एवढा फायदा करून देऊ, त्यामुळे तुम्हाला अधिक नफा कसा होईल अशी खोटी आश्वासन देऊन गुंतवणूकदारांची दिशाभूल केल्याचा हा चौथा आणि संदिग्ध असा आरोप आहे. आणि या बॉन्डची आशा दाखवून गुंतवणूकदारांकडून एकशे पंच्याहत्तर दशलक्ष रुपये एवढा गोळा करण्यात आला, तेही डॉलरमध्ये. आणि पाचवा आरोप असा आहे की रणजित गुप्ता, रुपेश अग्रवाल, सिरिल काबानेस आणि सौरभ अगरवाल या चार आरोपींवर S E C, F B I आणि अमेरिकेच्या न्यायव्यवस्थेच्या तपासात अडथळा आणल्याचे आरोप आहे. या सर्व व्यक्तींनी तपासादरम्यान इलेक्ट्रॉनिक पुरावेही डिलीट करून तपासकर्त्याचे दिशाभूल केलेले आहेत. अशा प्रकारचे नमूद झालेले आरोप हे अमेरिकेच्या कायद्यानुसार फार गंभीर गुन्हे मानले जातात. इलेक्ट्रॉनिक पुराव्यामध्ये इलेक्ट्रॉनिक स्वरूपातील कागदपत्रे तयार करण्यात आले होते. त्यामध्ये लाच कधी, कुठे व कोणाला दिले आणि विशिष्ट फोटोज, पेमेंट देण्यासाठी कोणता मार्ग निवडला पाहिजे या सर्वांचा समावेश होता. एक्सेल सॉफ्टवेअरवर प्रेझेंटेशन तयार करण्यात आले होते. तसेच व्यवहार करताना एक कोडिंग भाषेचा देखील उपयोग केला जात असे, जसे की एकमेकांना V, snake, number one, minus one आणि गौतम अदानींसोबत संभाषण असेल तर मिस्टर ए नंबर वन किंवा the big man या कोडिंग भाषेचा देखील उल्लेख करून व्यवहार केले जात असे. आणि या सर्व कोडिंग भाषेचे जे इलेक्ट्रॉनिक पुरावे होते ते पुरावे डिलीट मारल्याचे आरोप adani कंपनीच्या रणजित गुप्ता, रुपेश अग्रवाल, सौरभ अग्रवाल व सिरीज काबानेस या चार आरोपींवर आहे. पण यावर आपल्या देशात राजकारण आता चांगलंच तापलंय. rahul gandhi ंनी एक पत्रकार परिषद घेतली, त्यात ते काय म्हणतायत पहा.
narendra modi जी ने एक नारा दिया, एक हैं तो सेफ हैं। इंडिया में adani जी और मोदी एक हैं तो सेफ हैं। हिंदुस्तान में adani जी का कुछ नहीं किया जा सकता। और adani जी दो हज़ार करोड़ रुपए का स्कैम करते हैं और वो बाहर घूम रहे हैं। कारण है कि प्रधानमंत्री उनको प्रोटेक्ट कर रहे हैं। अमेरिका में इंडाइटमेंट हुआ है adani जी को, दो हज़ार करोड़ रुपए का स्कैम है। हिंदुस्तान में उन्होंने क्राइम किया है, अमेरिका में क्राइम किया है। ये अमेरिका के इन्वेस्टिगेशन ने आ, आ, कहा है, मगर हिंदुस्तान में adani जी के खिलाफ कुछ नहीं हो रहा। और ये हम मांग बहुत दिनों से कर रहे हैं। adani जी का अरेस्ट होना चाहिए, आज अरेस्ट होना चाहिए। माधवी बुच जो हैं, जो उनकी प्रोटेक्टर हैं, जिन्होंने कोई इन्वेस्टिगेशन नहीं किया, उनको हटाया जाना चाहिए, उन पर इन्वेस्टिगेशन होना चाहिए। आप लोग हिंदुस्तान के युवा, आप लोगों को रोजगार नहीं मिलता, महंगाई बढ़ती जाती है, छोटा सा कोई क्राइम करता है जेल चला जाता है, मगर adani कुछ भी कर ले, हिंदुस्तान के प्रधानमंत्री और एक नेटवर्क, जिस नेटवर्क को हम एक्सपोज करके देश को दिखाएंगे, ये एक व्यक्ति नहीं है, ये अलग अलग पोजीशंस में लोग बैठे हुए हैं और एक एक करके हम आपको दिखाएंगे ये कौन लोग हैं। माधवी बुच का हमने आपको क्लियरली दिखाया है और आगे भी हम आपको रिवील करेंगे ये लोग कौन हैं जिन्होंने हिंदुस्तान को हाईजैक किया है।
तो मेरा कहना है, जहां भी ये हुआ है, चाहे ऑपोजिशन की सरकार हो चाहे bjp की सरकार हो, इन्वेस्टिगेशन होना चाहिए, पनिशमेंट होनी चाहिए। मगर मेन बात है, जो किंग पिन है, जो सेंटर है, उसको जेल में जाना चाहिए, अरेस्ट होना चाहिए और उसका इन्वेस्टिगेशन होना चाहिए, इंटरोगेशन होना चाहिए, पता लगाना चाहिए कि इसके पीछे कौन है।
यावर प्रत्युत्तर देत बीजेपीच्या I T sale तर तयारच आहे, सक्रियच आहे, कामाला लागलेलीच आहे. तसेच भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ते sambit patra काय म्हणत आहेत तेही पहा.
कि आज भारत की अर्थव्यवस्था विश्व में तीसरे नंबर की ओर बढ़ रही है। अभी हम चौथे नंबर पर हैं और विश्व में यथाशीघ्र हम तीसरे नंबर की अर्थव्यवस्था होंगे। यह rahul gandhi और गांधी परिवार, congress पार्टी ये सहन नहीं कर पा रही है, इसलिए ये इंडिया के मार्केट के ऊपर, भारत के मार्केट के ऊपर आक्रमण पे आक्रमण कर रही है। आज सुबह चार बजे से सुबह चार बजे से इनका पूरा स्ट्रक्चर लगा हुआ है, ट्वीट करना, सोशल मीडिया में इन्फ्लुएंस करना, अंतर्राष्ट्रीय मार्केट में एक मैसेज देना और इंडिया के मार्केट को गिराने का प्रयास करना। लगभग ढाई करोड़ निवेशक, छोटे निवेशक, जिन्होंने अपनी पूंजी, कम धन का निवेश, अपनी पूंजी जिन्होंने शेयर मार्केट में लगाया था, आज उनको भारी नुकसान झेलना पड़ा है। छोटे निवेशकों को, lower middle class, middle class के लोगों को, ढाई लाख, ढाई करोड़ लोगों को, माफ करिएगा, ढाई करोड़ लोगों को ये झेलना पड़ा है। ये आप निरंतर जो भारत के मार्केट के ऊपर कई प्रकरण रहा है, इससे पहले भी आपने कई प्रकरणों के माध्यम से भारत के मार्केट के ऊपर हमला करने की कोशिश की है ताकि मार्केट डिप करे, मार्केट गिरे और इंडिया की इकोनॉमी पर अटैक हो।
ही वेळ एकमेकांविरुद्ध भांडत बसण्याची आहे का, किंवा हा विषय congress विरुद्ध bjp असा हा वाद आहे का? आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली नाचक्की झाली आणि इथे एकमेकांवर टीका टिप्पणी केल्यावर मार्ग थोडीच निघणार आहेत. पण हे खरं आहे, आपल्या न्यायव्यवस्थेवर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. जरा विचार करून बघा, अदानीने जी लाच आपल्याच देशातील अधिकाऱ्यांना दिली आहे त्या अदानींच्या कंपनीत पैसा अमेरिकेच्या गुंतवणूकदारांचाही लागला होता. पण आपल्या देशातील न्यायव्यवस्थेला सर्व व्यवस्थित व्यवहार चाललेले आहेत असं वाटत होतं, म्हणून आपल्या देशातील उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालय काही एक हरकत घेत नसल्याचे उघड उघड झाले आता. मात्र दुसरीकडे अमेरिका, न्यूयॉर्कचे लोक भारतात झालेल्या या दोन हजार करोड रुपये लाचेचे व्यवहार जगासमोर आणते. तिथं बसून आपल्या भारतातील अवैध उद्योग करणाऱ्या उद्योगपतींवर अरेस्ट वॉरंट काढते. हे भारतीय लोकांसाठी तर शर्मेची गोष्ट आहेच, पण आपल्या न्यायपालिकेवर पण मोठा प्रश्नचिन्ह उभा करणारा आहे.
Adani म्हणजे भारत देश नाही हे सर्वात आधी लक्षात राहू द्या. आपल्या देशात बरेचसे नामांकित उद्योजक आहेत. आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांचे चरित्र मलिन होताना कधीच दिसून येत नाही. पण काही काळ जातो न जातो लगेच अदानींची अवैध कृती झालेली बातमी जगासमोर येते, ती बातमी बाहेर पडते. adani company चे काय खरे काय खोटे आहे त्यांचा एकदाच आपल्या न्यायालयात सोक्षमोक्ष निकाल लागूच द्यावा अशी माझी अपेक्षा आहे, जेणेकरून भारताची प्रतिमा आंतरराष्ट्रीय स्तरावर मलिन तर होणार नाही. पण आपल्या देशात अदानींवर कारवाई होऊ शकत नाही याचाच अर्थ त्यांना पाठीशी घालणारं कोण आहे, त्यांच्या डोक्यावर कोणाचा आशीर्वाद आहे, हे आता तुम्हाला सांगायची गरज नाही, सर्वांना माहीतच आहे. असे असल्यावर adani व अशा अवैध व्यवसाय करणाऱ्या उद्योगपतींवर कशी कारवाई होईल? मग आपल्या देशात अनेक उद्योगपती आहेत, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरून त्यांच्या अशा काही प्रकारच्या बातम्या येत नाहीत, पण अदानींच्याच येतात. याचाच अर्थ दाल में कुछ काला है असे नाही तर पूर्ण डाळच काळी आहे येथे हे सिद्ध होते. अशा गोष्टींमुळे आपल्या देशाला आंतरराष्ट्रीय स्तरावर अवमानाला सामोरे जावे लागते. याबद्दल तुम्हाला काय वाटते, तुमची प्रतिक्रिया, तुमची कमेंट अवश्य द्या. धन्यवाद. मी Sushant Gavali.